एकूणच या सगळ्या घटनामध्ये ज्या गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चालली, गुन्हेगारांना धाक नाही, गुन्हेगार आता बिनधास्तपणे पोलीस संरक्षण असल्यासारखे वागत आहेत, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेच्या धिंडवडे उडाले आहेत. लोकांना वाटतं की आता न्याय मिळू शकत नाही आणि अशा स्थितीत ज्यावेळेस न्याय मिळण्याची अपेक्षा दुरपास्त होते त्यावेळेस लोकच कायदा हातात घेण्याची भूमिका स्वीकारतात आणि ते महाराष्ट्रामध्ये आता या प्रकरणावर होताना दिसत आहे. नागपूरमध्ये तर हायकोर्टाच्या परिसरामध्येच एका वकिलांचा खून झाला, गोळीबार झाला. म्हणजे किती हिंमत वाढली गुन्हेगारांची की हम कुछ भी करे तो हमारा कोई बाल बाका नहीं कर सकता. अशीच भूमिका आत्ताच्या या सगळ्या गुंडांची, सगळ्या गुन्हेगारांची, टोळीवाल्यांची ही आता प्रवृत्ती झालेली आहे. आणि मालेगावमधली ही घटना कोर्टाच्या आवारामध्ये किंवा कोर्टाच्या रूममध्ये जमाव घुसणं हेच त्याचं प्रतीक आहे. सरकारने अजूनही सुधारलं पाहिजे. पोलीस खात्याला ज्या पद्धतीनं एक सूट दिल्यासारखं पोलीस वागत आहेत, पोलिसांना हप्तेखोरीमध्ये, पोलीस अवैध याच्यामध्ये गुरफडल्यासारखी परिस्थिती सगळी झाली आहे. त्यांचा इन्व्हॉल्वमेंट सगळा दिसतो आहे. त्यामुळे गुन्हेगारांना वाटतं की आम्ही चिरीमिरी देऊनही दिली तरी सगळं भागतं आणि आमच्यावर कोण कारवाई करायची हिंमत करत नाही. एक जमाना होता की मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस यांचा एक धाक आणि दरारा होता. तो दरारा संपूर्ण संपलेल्याची परिस्थिती आता निर्माण झाली आणि जनतेला आता हेच वाटतं की पोलीस आणि न्यायव्यवस्था आम्हाला न्याय देण्यात कमी पडेल. त्यामुळं आता या अशा गुन्हेगारांचा त्वरित बंदोबस्त केला पाहिजे ही भूमिका आता बळावत चालली आणि म्हणूनच ही घटना आता घडलेली मालेगावची, एका कोवळ्या बालिकेवर झालेला अत्याचार, त्यानंतर ते तिचा केलेला खून, हे फार म्हणजे मन व्यथित करणारी ही सगळी परिस्थिती आहे. तर यातून हा जनतेचा उद्रेक हा आता गुन्हेगारावर आहे, उद्या तो सरकारवर पण दिसेल. नाही, या ठिकाणी जो शक्ती कायदा राज्याने केला की गुन्हेगारावर अशा प्रवृत्तीवर वचक ठेवण्यासाठी, तो केंद्राकडे अजूनही पाठवण्याचं धाडस करत नाही. पॉस्कोसारखा कायदा आहे, त्याची कडक अंमलबजावणी होताना दिसत नाही. अशा छोट्या बालिकेवर ज्यावेळेस असं अत्याचार होतात त्यावेळेस कायद्यात दुरुस्ती करावी आणि एक महिन्याच्या आत फास्ट ट्रॅकवर चालवून या अशा नराधमाला फाशीची शिक्षा म्हणजेच एक ती भीती आणि अशा गुन्हेगारांना एक वचक या निमित्तानं बसेल असं माझं मत आहे.